आम्हाला विश्वासात घ्यायचं होतं. तुम्ही आघाडी करताना आम्हाला विश्वास विश्वासात घेतला नाही, मग तुम्हाला आघाडीच करायची. तुम्ही सांगितलं आम्ही एकनिष्ठ राहील पवार साहेबांसोबत, एकनिष्ठ राहील. एकनिष्ठ राहताना तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन काम केलं ते इच्छुक आहेत त्यांना का तुम्ही सोबत नाही? तुम्हाला आघाडी तुम्हाला करायचीच होती, तुम्हाला तुतारी घड्याळासोबत जायचंच नव्हतं, तर मग तुम्ही पूर्ण पूर्ण पॅनल उभा करायचा होता. तुम्ही तुकडी घेऊन का सगळं हे केलं, पॅनल उभे केले? तुम्ही करायचे होते फक्त तुतारी कशी करायची आणि इच्छुक होते तेवढे उमेदवार, तुम्ही त्यांना उमेदवारी दिली नाही आणि तुम्ही त्यांच्यासोबत गेले. मग याचं कारण असं आम्हाला समजलं नाही.
आता तुम्ही काय करणार? तुम्ही युट्यूबवरती काय असलेलं आहे? दादा बोलतो, मी काय असलेलं आहे? त्यांची भूमिका काय असणार पुढं? जर पक्षाची डाव ते पक्षाची देवदत्त निकम यांची भूमिका आहे, ती जर पक्षाची असली तर
त्यांना पक्ष बोल.
मी
पक्ष अशी कशी भूमिका घेईल? त्यांची स्वतःची भूमिका, पक्षाची भूमिका सारखी येऊ शकत नाही का?
पक्षाने पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पक्षाने पुणे जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत. पक्षाने पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
स्पष्ट करून टाका.
मग तालुक्यामध्ये असं काय झालंय का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकले नाही? मिटिंगला कोण गेलं, कोणाला विश्वासात घेतलं? तर जिल्हा अध्यक्ष एकटेच मिटिंगला गेले आहेत.
एकाही मीटिंग,
हे आता माझ्या शेजारी बसले बाळासाहेब बाणखेले, हे पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी तळागाळात काम केलं, मग त्यांना का विश्वासात घेतलं नाही, त्यांना का मिटिंगला नेलं नाही, आम्हाला का मिटिंगला घेऊन गेलं नाही? म्हणजे अद्याप आम्हाला मिटिंग कुठे झाली, कशी झाली काही माहिती.
अहो, जिल्हा परिषदची मीटिंग लावली आमच्या गटाची, कळंब रांजणी गटाची, ते त्या गटात आहे, मी त्या गटात आहे. मी राज्याचा पदाधिकारी, ते जिल्ह्याचे पदाधिकारी, पण आम्हाला एकालाही मिटिंगला बोलावलं नाही. उमेदवारी कोणाला द्यायची हे तर आम्हाला कळलं पाहिजे ना. बाहेरच्या पक्षातला माणूस आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली, तुम्हाला पत्रकार सगळ्यांना माहिती आहे.
तुम्हाला का डावललं गेलं?
मी आमदार रोहित पवारांचा कार्यकर्ता आहे. मी गेले सात आठ दहा वर्षे मी त्यांच्याबरोबर काम करतो. पक्षामध्ये त्यांना इन्कमिंग मी केलंय देवदत्त निकमांना, दादांना सांगतो. आणि पवार साहेबांनी एका ठिकाणी आश्वासक चेहरा म्हणून माझं नाव घेतलं होतं दुसरा. त्याच्यानंतर त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि तिथून पुढे त्यांनी मला डावलायला सुरुवात केली.
सेम बाळासाहेब बानसुलेंच्या बाबत पण सेम पॅटर्न झालाय आणि पुजा वळसेच्या बाबतीत पण सेम झालंय. तर ही परिस्थिती अशी उद्भवली का होती?
नाही नाही, ही परिस्थिती अशी उद्भवली. आज कित्येक कार्यकर्ते त्यांच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीत नाही, तर असे कित्येक छोटे मोठे कार्यकर्ते, त्यांना दामांना घोडे, त्यांना त्यांच्या वरचढ झालेला कार्यकर्ता नको, ही टेंडन्सी त्यांची. त्याच्यामुळे त्यांना डावलायचं काम त्यांनी चालू केलं पक्षामध्ये.
सगळ्यात महत्वाचा विषय आता हा आपण एक गोष्ट पण पक्षाची भूमिका सर्वसाधारण केली. पक्षाने जर एबी फॉर्म जर त्यांच्याकडे दिले तर तुम्ही सांगितलं, त्याचा अर्थ पक्षाने त्यांना सर्व जबाबदारी दिलेली आहे. पहिला मुद्दा, तुम्हाला डावून त्या जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. तुम्ही आता त्याच्या त्यांच्या प्रक्रियेत तुम्ही नाही, त्याच्यामुळे तुम्ही बाजूला पडले. तुमची भूमिका काय असणार? पक्षाची पक्षाची भूमिका ठरवली.
पक्षांनी पक्षांनी डावलून त्यांच्याकडे, आम्हाला डावलून त्यांच्याकडे असा विषय होत नाही.
असं नाही, ते जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे ते बी फॉर्म येतात.
ते जिल्हा ते जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे एबी फॉर्म येणार.
खासदार कोल्हेंना सांगितलं नाही.
खासदार कोल्हेंशी माझी चर्चा झाली, आदरणीय अमोलदादांशी आमची चर्चा झाली. अमोलदादांशी आम्ही परवा दिवशी बसलोय, सगळे पदाधिकारी बोललोय. अमोलदादांचे ते ऐकत नाही. त्यांना आदरणीय रोहितदादांनी पुण्याला बोलवलं होतं, त्यांची चर्चा केली, अजितदादांशी चर्चा झाली, पण त्यांनी त्यांचा एक ठेका चालवला, इकडे मला नाही, मी सुधारित उमेदवार दिला, मी युती करणार नाही यांच्या.
जिल्हा परिषद
शंभर टक्के जिल्हाध्यक्ष इलेक्शन झाल्यानंतर आम्ही मागणी करू.
मग आता तुम्ही जिल्हा परिषद निवडणुकीला काय तुमची स्ट्रॅटेजी असणार आहे?
नाही नाही जिल्हा परिषद स्ट्रॅटर्जी अशी आहे. आता उद्याचा काय निर्णय ठरतोय उद्या जायचा दादा भाऊचा त्याच्यावरती आम्ही
तुमच्या लोकांना लढायची इच्छा आहे का पक्षाने अगोदर तरी?
मी गेले दोन वर्ष जे पक्ष वेगळा झाला, जेव्हा पक्ष वेगळा झाला तेव्हा यांच्यातनं एकही माणूस मत मीटिंग म्हणजे तुम्ही पण पत्रकार सगळे बांधव सोबत असायचे, ज्यावेळेस पत्रकार परिषद होती त्यावेळेस त्यांच्यापाशी बसायला एकही माणूस तयार नव्हता. त्यावेळेस मी असेल किंवा बाळासाहेब बानसोडे असेल, दादा भाऊ थोरात असेल, असेल, आम्ही सगळे त्यांच्या साईडला बसून त्यांना पत्रकार परिषद असेल किंवा त्यांचा प्रचार असेल, आम्ही तळागाळात जाऊन काम केलं. मग आम्ही जेव्हा काम केलं, आम्ही लोकांमध्ये पोहोचलो. नंतर विधानसभा झाली, विधानसभेला थोड्या मतांवरून आपला पराभव झाला. त्याच्यानंतर आम्ही कार्यक्रम चालू ठेवले, आम्ही लोकांमध्ये गेलो, तर आम्हाला पुढे जाऊन जिल्हा परिषद निवडणूक लढवायचं हे आश्वासन त्यांनी दिलं होतं. तेव्हा विधानसभेच्या वेळेस पारगाव जारकरवाडी गटामध्ये त्यांचा प्रचार असायचा, त्यावेळेस ते मला फोन करायचे की ताई उद्या तुमच्या गटामध्ये आपल्याला दौरा करायचा आहे, तुम्ही आमच्या सोबत पाहिजे. म्हणजे तुम्ही हे आश्वासन मला वर्ष झालं तेव्हा देत होते. मग असं तुम्हाला काय खटकलं की तुम्ही आज मला सहा महिने झाले तेव्हा सांगताय उमेदवारी फायनल आहे फायनल आहे, आणि अचानक तुम्ही सांगताय की म्हणजे मला न सांगता मला समजतंय की माझा जो पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गट आहे तो तुम्ही शिंदे सेनेला सोडलाय. मग तुम्हाला जर तुम्ही सांगताय की आम्ही पवार साहेबांची एकनिष्ठ आहोत एकनिष्ठ आहोत आणि घड्याळासोबत राहणार, तर मग तुम्ही पूर्ण पॅनल लावायचं होतं तुमचं, का तुम्ही पॅनल लावायला मागे पडले, का तुम्हाला दुसरे पक्ष घ्यावे लागले? मग याचं कारण काय? दुसऱ्या आणि ते आमचे तुतारीचे जे उमेदवार आहेत ते तुम्ही शिंदे गटात पाठवले, याचं कारण असं आम्हाला समजलेलं नाही.
तुम्ही लढणार आहात?
हो शंभर टक्के,
तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
हो शंभर टक्के.
जे तुतारीचे उमेदवार आहेत ते शिंदे गटात पाठवले, त्याचं त्यांनी कारण त्यांनी सांगावं.
दादाभाऊ तुम्ही लढणार आहात का?